मैं किसी शस्त्र से नहीं, अपने नखों से तेरा वध करूंगा.
नजरों से तुझे छू लिया.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे, आपलं स्वागत आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या पुन्हा एकदा युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत गुरुकुल स्कूलला. आपल्या सुप्रीत भाईचा डान्स आहे आणि डान्स बघण्यासाठी आता आपण आलेलो आहोत मानगरला, कारण मानगरला function ठेवलेला आहे. आणि आता आपण आतमध्ये जाऊया. आणि आता आपण पहिला आपण आता नमस्कार नमस्कार.
एंट्री मारलेली आहे. Pranit Bhoir यांनी. नमस्कार.
तर पहिला आपण आता आपण जाऊया, मुलांची प्रॅक्टिस चालू आहे, तर प्रॅक्टिस बघूया झाली का त्यांची. त्यांच्या प्रॅक्टिस रूममध्ये आपण पहिला जाऊया. इकडे आता फुल तयारी चालू आहे आणि आपले पंकज सर फुल बिझी आहेत आज. तर मित्रांनो, आता मुलांची प्रॅक्टिस झालेली आहे, आपण थोडा लेट झालेलो आहोत. आता पूर्ण तयारी झाली का आपण मुलांना विचारूया. प्रॅक्टिस झाली ना? तुमचा कुठला डान्स आहे? हा, राजस्थानीचा आहे का? तुमचा कुठला डान्स आहे? हा, हेरा फेरी. प्रॅक्टिस झाली ना? आपला कुठला डान्स आहे? पुष्पा 2. काय रे पुष्पा 2? तुमचा कुठला आहे तुमचा डान्स? कोळी, आगरी कोळी. प्रॅक्टिस झाली ना? बरोबर नाशिव ना? हा, बरोबर नाचा. तर आता विचारूया आपण यांना, प्रॅक्टिस झाली ना? कुठला डान्स कुठला आहे? हा, पेटभर. हा, पहिलाच आहे. आपला कुठला आहे? हा, भारी नाचायचा पहिला. हा, आपला कुठला डान्स आहे? हा, नरसिंबा. बरोबर नाशिव ना? प्रॅक्टिस केली ना बरोबर? हा, हे सर्व टीमचे मेंबर आहेत. प्रॅक्टिस झाली ना? बरोबर प्रॅक्टिस केली ना? प्रणाली टीचर. हा हा, प्याना टीचर का? आपले प्रॅक्टिस झाली ना बरोबर? कुठला डान्स आहे? हा, तुझा आवाज यायला पाहिजे. कृष्णा. काय कृष्णा? काय कृष्णाचा झालाय का? आपला कुठला आहे? हा, सगळं आई सुप्रीत बाई प्रॅक्टिस केलीस ना बरोबर? नाव घालवशील माझा. हा, झाली सर्वांची प्रॅक्टिस? डान्स भारी करा. मेकअप बाबा प्रांजल बघ, गौरवशील तू आम्हाला.
हा, प्रॅक्टिस झाली ना बरोबर? डान्स यायला पाहिजे खतरनाक. नाव आवला पाहिजे आपला. कोरिओग्राफर कोण आहे? चला मग बाय बाय, ते जो भेटू. चला बाय बाय. आपला व्हिडिओ कोण कोण बघतंय? आला फुल येत फॅन बरोबर आहेत आपलं. नमस्कार. डान्स बरोबर शिकवला ना? हा, आपला नाव आला असं आहे का? आपला नाव आला पाहिजे. आणि मित्रांनो इकडे वाघ पण आलं, वाघ, हत्ती, बिबल्या. हा, प्रॅक्टिस झाली ना? डान्स भारीवाला पाहिजे आपला. चला बाय बाय. आपल्या व्हिडिओ कोण बघतय? हातवरती करा. आहे आहे बऱ्यापैकी आहेत. प्रॅक्टिस झाली बरोबर ना? नाशिव ना? हा, कुठला डान्स आहे? हनुमानचा. प्रॅक्टिस झाली ना? प्रॅक्टिस झाली ना? आपल्या व्हिडिओ कोण कोण बघतय? आला इकडे पण भरपूर पब्लिक आहे, आपलं फॅन आहे तिकडे पण. चला बाय बाय. घाबराचा बिंदास नाचा, हा? आपलं नाव घालवाचा. हा, चला bye bye. Bye bye teacher. आपल्या या function साठी भरपूर मेहनत घेतलेल्या आहेत टीचर आई. सर्वांकडून धन्यवाद. अशीच मेहनत घ्या आणि आपल्या स्कूलचा नाव रोशन करा. आणि आमच्या निखिल पाटीलला फक्त फोटो काढण्यासाठी आणलेला आहे. हा, आल्यापासून फोटो. डान्स बघायला आले का फोटो काढायला आले?
कधी ऍडमिशन घालायला.
तसाच त्या. तुम्ही फोटो काढायला आले हो का डान्स बघायला आले हो?
बघायला पण, फोटो काढायला पण.
दोन्ही का?
दोन्ही करा.
For all of the girls. Please clap for the girls.
A big round of applause for our Pranit Bhoir sir.
कशाही प्रकारे नुकसान होणार नाही ही जिम्मेदारी मी घेतली होती. आणि touchwood, just because of help to all of you, now we are a legal school in Panvel area. And second thing what I have to share with you की आपण फक्त लिगलाइज नाही झालोय, तर लिगलाइज झाल्यानंतर जे RTE मान्यताप्राप्त ऍडमिशन असतात, जे मुलांना फ्री ऑफ कॉस्ट एज्युकेशन देतो, त्या स्कूलमध्ये सुद्धा आपल्या स्कूलचं नाव आलेलं आहे. आणि ही माझ्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि मी हे तुम्हाला स्टेजवर याच्यासाठी सांगतोय की मला माझी स्कूल लिगल झाली याचा अभिमान तर आहेच, पण यापेक्षा जास्त आनंद तेव्हा होईल मला की त्या स्कूलमध्ये जे RTEचे फ्री ऑफ कॉस्ट जे ऍडमिशन्स आहेत, त्या ऍडमिशन्स आपल्या गावाकडच्या मुलांना जास्त मिळावे म्हणून मी तुम्हाला हे सांगतोय. येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये मोस्टली मला वाटते फॉर्म्स रिलीज होतील RTEचे, तर त्याचा जेवढ्या जास्तीत जास्त फायदा गावातील लोकांना होत असेल ना, त्या लोकांनी करून घ्यावा. कारण माझ्याकडे लास्ट इयरला जे RTE admission झाले आहेत ते गावापेक्षा बाहेर करंजाडा एरियातनं झाले आहेत. पण मला वाटते जी मी इंग्लिश मीडियम स्कूल आपण जी चालू केली आपल्या गावांसाठी, त्या गोष्टीचा जास्त फायदा आपल्या गावातील लोकांनाच व्हावा, कारण मी तुमच्या 3 किलोमीटरच्या रेडिएशन मध्ये येतोय. तर तुम्ही या सगळ्या गोष्टीचा फायदा घ्याल हीच मला तुमच्याकडनं अपेक्षा आहे. आणि second thing I want to share, last year we have participated one competition, okay. तर त्यावेळेला आपल्याला एक अवॉर्ड मिळाला आहे की Gurukul school is a one of the best education देणारं स्कूल असा आपल्याला अवॉर्ड विनिंग झालेला आहे. आणि ती गोष्ट लास्ट इयरला 2025-26 साली झाली होती आणि त्याच्याबद्दल आपल्याला अप्रिशिएशन मिळालेलं आहे. ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि मी सर्व माझे जेवढे टीचर्स आहेत त्यांना मी बोलतो की thank you very much, it is just because of you की आज गुरुकुल स्कूलला बेस्ट फ्युचरिस्टिक्स अवॉर्ड जो मिळाला आहे ना, त्याचं सगळं श्रेय Pankaj Patil sir, Pranali ma'am sir and their staff हे सर्वांना जातोय. Because I am not going to teach anything there. You please be with them. If you have any problem, just come to school, discuss and solve it. Definitely. आणि मी ह्याच स्टेजवर तुम्हाला आता एक शब्द देतोय की in future Gurukul school Gurukul युनिव्हर्सिटीमध्ये convert करण्याचं माझं स्वप्न आहे आणि definitely I will get it. Thank you very much.
A big round.
Gajamukha तू ओंकार ये उजळाया तू अंधार. तेजाने कर आज तुझ्या तू दुष्टांचा संहार.
करतो जय जयकार.
गजमुखा करतो जय जयकार, गजमुखा करतो जय जयकार.
चिदानंद तू तू मंदार.
चिदानंद तू तू मंदार. करतो जय जयकार, गजमुखा करतो जय जयकार.
రాజమండ్రి రాగమంజరి మాయమ్మ పేరు తలవనోళ్ళు లేరు మేస్తిరి.
हेलो, मैं चंदू सोलंकी बोलता हूँ. देवी प्रसाद जी घर में है?
अरे कौन देवी प्रसाद? ये देवी प्रसाद का घर नहीं है.
क्या देवी प्रसाद घर में नहीं है? किधर है?
अरे काय रे देवा रे देवा, देवी का प्रसाद मंदिर में मिलता है, गराज में नहीं.
क्या?
ये स्टार गराज है. मैं गराज का ओनर बाबूराव आपटे बोल रहा हूँ. देवी प्रसाद का घर नहीं है. हेलो
हेलो, देवी प्रसाद? नहीं, देवी प्रसाद नहीं है. तुम क्या करोगे? सर, वो मेरी मछली का क्या हुआ? हाँ, वो तो मैं खा गया. खा गए? हाँ, वो मैं मस्त तेल में फ्राई करके वो मैं खा गया. हाँ.
देने वाला जब भी देता देता छप्पड़ फाड़ के, देने वाला जब भी देता देता छप्पड़ फाड़ के.
उठा ले. जान पहचान नहीं है, कैसे उठाऊंगा? कम से कम 40-50 किलो का वजन होगा. <laughs> धोती धोती.
साहब साहब, पुलिस स्टेशन तो इधर है, आप ऊपर कहाँ जा रहे हो? कौन सा सेक्शन?
कौन सा सेक्शन? मैं पुलिस नहीं हूँ।
फिर?
सीआईडी हूँ।
पर साहब, फिर आपने ये पुलिस वाले की वर्दी क्यों पहनी है?
अभी क्या, सादे कपड़े में सबको डाउट जाता है कि ये सीआईडी का आदमी है।
हाँ हाँ।
पुलिस का वर्दी पहनेगा तो किसको डाउट जाएगा कि ये सीआईडी का आदमी है?
वाह वाह, क्या आइडिया है।
ताली क्या बात है, सलाम है।
सर।
कड़कड़ कड़ाड़ कड़कड़ कड़ाड़ आसूड भडवित आली, कड़कड़ कड़ाड़ कड़कड़ कड़ाड़ आसूड भडवित आली. हा.